नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Shendkar, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं लेक्चर असणार आहे TET exam दोन हजार पंचवीसच्या संदर्भातलं लेक्चर असणार आहे. आता या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, <clears throat> जो पेपर एक आणि पेपर दोन मध्ये भूगोल हा जो काय आपला विषय आहे या विषयाची स्ट्रॅटेजी आपण काय करणार आहे आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. मग टीईटी पेपर एक आणि पेपर दोन याची आपण काय करणार आहे, एकत्रित तयारी करणार आहे आपल्या विषयामध्ये. मग भूगोल विषयाचं या परीक्षेच्या संदर्भामध्ये महत्व काय लक्षात ठेवा. पेपर एक जर आपण पाहिला आणि पेपर दोन जर आपण पाहिला तर भूगोल विषयाला सर्वात जास्त वेटेज या ठिकाणी काय केलेलं आपल्याला पाहायला मिळते. पेपर एक मध्ये जे वीस प्रश्न विचारले जातात, पेपर एक मध्ये जे वीस प्रश्न विचारले जातात त्याच्यामध्ये सात ते आठ प्रश्न आपल्या एका विषयाला म्हणजेच भूगोल या विषयामधून काय केले जातात, विचारले जातात. <clears throat> म्हणजे जे वीस प्रश्न असतात त्या वीस प्रश्नांमधले सात ते आठ प्रश्न फक्त भूगोल या विषयावरती काय केले जातात, विचारले जातात. आणि दुसरा जर आपण पेपर पाहिला तर या दुसऱ्या पेपरमध्ये जे साठ प्रश्न विचारले जातात त्या साठ प्रश्नांमधून आतापर्यंत जवळजवळ तीस प्रश्न काय केलेत, विचारलेले आहेत. आता दोन हजार चोवीस ला अठ्ठावीस प्रश्न काय केले होते, विचारले होते. हे सर्व प्रश्न आपण कसे प्रश्न विचारलेले आहेत हे सर्व आपण काय करणार आहे, पाहणार आहे. आता हे दोन मुद्दे जर आपण पाहिले तर या दोन मुद्द्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की भूगोल हा विषय सर्वात महत्वाचा विषय, कारण सर्वात जास्त जर वेटेज जर कोणत्या विषयाला असेल तर कोणत्या विषयाला आहे, भूगोल या विषयाला आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, या आजची जी काय आपली स्ट्रॅटेजी, या लेक्चरमध्ये आपण जे काय स्ट्रॅटेजी पाहणार आहे, स्ट्रॅटेजी म्हणजेच काय की आपले लेक्चर कशा प्रकारे असणार आहेत किंवा आपण भूगोल कसा कव्हर करणार आहेत. आता याच्यामध्ये बघा, टीईटी भूगोल एक्झामचे रिक्वायरमेंट, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, आपण ज्या एक्झामची तयारी करतोय, ज्या परीक्षेची आपण तयारी करतोय तर त्या परीक्षेची तुम्हाला रिक्वायरमेंट जर माहित नसेल, त्या परीक्षेची तुम्हाला जर डिमांड माहित नसेल तर केलेला अभ्यास काहीच कामाचा नाहीये. रिक्वायरमेंट म्हणजेच काय, डिमांड म्हणजेच काय, त्या परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले जातात. म्हणजे कोणतीही एक्झाम, विषय एकच असतो, भूगोल हा विषय म्हटल्यानंतर भारतातल्या वेगवेगळ्या एक्झाम मध्ये हा भूगोल विषय आहे, पण ज्या एक्झामची प्रत्येक एक्झाम मध्ये रिक्वायरमेंट कशी असते, वेगळे असते, म्हणजे वेगळ्या प्रकारचे प्रश्न काय केले जातात, विचारले जातात. टीईटी मध्ये वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मग ही रिक्वायरमेंट आपल्याला आपले लेक्चर, आपण लेक्चर घेताना रिक्वायरमेंट नुसार आपण काय करणार आहे, हे लेक्चर कव्हर करणार आहे. त्याच्यानंतर बघा, अभ्यासक्रम खूप महत्वाचा असतो, कारण आपलं टार्गेट काय असतं किंवा आपल्याकडे ज्यावेळेस आपल्याला डायरेक्शन नसतं, अभ्यास करण्याची ज्यावेळेस डायरेक्शन नसते, दिशा नसते आपली, त्यावेळेस आपण काय करतो, पुस्तक पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत काय करत असतो, वाचण्याचा प्रयत्न करत असतो. कारण पण लक्षात ठेवा, प्रत्येक परीक्षेला एक काय असतो, अभ्यासक्रम असतो, प्रत्येक परीक्षेचा एक सिलेबस असतो. परीक्षेची तयारी करताना तुम्हाला त्या विषयाचा सिलेबस, त्या विषयाचा अभ्यासक्रम माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, याच अभ्यासक्रमावरती जे काही पी वाय क्यू आहेत, म्हणजे या पूर्वीचे ज्या काही परीक्षा आहेत, पूर्वीच्या परीक्षा, या परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत, ज्या पूर्वीच्या परीक्षा आहेत या परीक्षांमध्ये जे काही प्रश्न असतात ते सर्वात महत्वाचे प्रश्न असतात. हे आपल्याला काय करत असतात, येणाऱ्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचं काय करतात, मार्गदर्शन करतात, डायरेक्शन करतात. म्हणजेच काय, सर्वात महत्वाचा भाग काय आहे, हे दोन मुद्दे, सिलेबस, अभ्यासक्रम, पी वाय क्यू. आणि या दोन मुद्द्यांवरून आपल्याला काय कळतं की या परीक्षेची, ज्या परीक्षेची आपण तयारी करतोय म्हणजे टीईटी परीक्षेची, आपल्याला या दोन मुद्द्यांवरून काय करणार आहे, रिक्वायरमेंट करणार आहे. बघा, या परीक्षेमध्ये टीईटीच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण काही शिकवणार नाहीये. जे मुद्दे परीक्षेला विचारले जाणार आहेत, परीक्षेची खरी जी काही रिक्वायरमेंट आहे, जी डिमांड आहे, त्याचनुसार आपले लेक्चर काय होणार आहेत, इथे घेतले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजेच काय, अभ्यास कुठून करायचा आहे, आतापर्यंत जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचे सोर्स काय आहेत, प्रश्न तयार कुठून झालेले आहेत, कारण हे सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. हा सोर्स सुद्धा लक्षात ठेवा, स्टेट बोर्ड मधून मॅक्झिमम प्रश्न काय इथं तयार केलेले आहेत आणि आपल्या क्लास नोट्स सुद्धा आपण काय करणार आहे या ठिकाणी देणार आहे, क्लास नोट्स. ठीक आहे, अभ्यास करण्यासाठी हा सर्वात तुमचा महत्वाचा भाग असणार आहे अभ्यासासाठी. त्याच्यानंतर बघा, आता या ठिकाणी हे काय चार मुद्दे आपण पाहिले, हे सर्वात महत्वाचे आहेत. आणि या मुद्द्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की परीक्षेमध्ये जे मुद्दे विचारले जातात, आपण लेक्चरमध्ये जे मुद्दे घेणार आहेत त्या लेक-, त्या मुद्द्यांच्या भोवतीच प्रश्न काय होणार आहे या टीईटी मध्ये विचारला जाणार आहे. त्यानंतर बघा, जो इथं आपण भाग दोन, जो पेपर दोन आहे, पेपर दोनचा आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, अनालिसिस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग पेपर दोन मध्ये दोन हजार तेरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहेत, जे साठ प्रश्न आहेत. पेपर दोन ला किती प्रश्न विचारले जातात या ठिकाणी साठ प्रश्न. सामाजिक शास्त्र, या सामाजिक शास्त्रामध्ये जो काही भूगोल विषय आहे सर्वात जास्त तीस प्रश्न काय केले जातात, सर्वसाधारणपणे विचारले जातात. दोन हजार चोवीस ला किती विचारले, अठ्ठावीस. मग तेराचा जर आपण विचार केला, तेरा मध्ये किती प्रश्न आलेले तर तीस प्रश्न आले, चौदा मध्ये एकोणतीस आले, तर सोळा मध्ये किती आलेले तर तीस आले, तर सतरा मध्ये किती आहेत, तीस आहेत. परत दोन हजार अठरा मध्ये किती आहेत, एकोणतीस आहेत. त्याच्यानंतर दोन हजार एकोणतीस मध्ये किती, दोन हजार एकोणीस मध्ये किती तर तीस आहेत, तीस, अठ्ठावीस. बघा म्हणजेच काय पन्नास टक्के वेटेज आपल्या फक्त एका भूगोल विषयासाठी दिलेले आहे. त्याच्यामुळे भूगोल विषय खूप महत्वाचा आहे.
आता या ठिकाणी आपण दोन हजार चोवीस मध्ये आलेला एक प्रश्न काय करणार आहे पाहणार आहे आणि कशा पद्धतीने प्रश्न तयार केले जातात. बघा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना, हे वाक्य खूप महत्वाचं आहे, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना काय वाचायचं आणि काय स्किप करायचं हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ज्याला काय वाचायचं आणि काय स्किप करायचं, आपल्याकडे जे काय मटेरियल असतं किंवा मार्केटमधून जे काय आपण पुस्तक आणतो ते पुस्तक मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण काय करतो, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत काय करत असतो, वाचण्याचा प्रयत्न करत असतो. पण स्पर्धा परीक्षेमध्ये काय वाचायचं आणि काय वाचायचं नाही हे ज्याला कळतं त्यांनी काय केलेले असते, अर्धी लढाई त्याच ठिकाणी जिंकलेली असते. मग या ठिकाणी बघा, <clears throat> स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं म्हणजे पाठीमाग म्हणजे परीक्षेची रिक्वायरमेंट काय आहे, परीक्षेची डिमांड काय आहे, ती रिक्वायरमेंट समजून घेऊन, ती डिमांड समजून घेऊन आगामी काळामध्ये ज्या काही परीक्षा होणार आहेत, म्हणजे आपली परीक्षा तेवीस नोव्हेंबरला होणार आहे, मग या तेवीस नोव्हेंबरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा अंदाज बांधणे, याचं प्रेडिक्शन करणे म्हणजे टीईटी ची काय करणे, तयारी करणं. आणि आपल्या लेक्चरमध्ये तशीच पूर्ण काय केली जाणार आहे, तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणजे फक्त एक्झाम ओरिएंटेड जे मुद्दे एक्झामला येणार आहेत, कारण आपल्याकडे वेळ कसा आहे खूप कमी आहे आणि या कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला काय करायचं आहे, कंटेंट कव्हर करायचा आहे. आणि जो काय आपण कंटेंट कव्हर केलेला आहे, जे विद्यार्थ्यांना दिलेला आहे, त्याचं रूपांतर सुद्धा आपल्याला कशामध्ये करायचं आहे, मार्कामध्ये करायचं आहे. आता या ठिकाणी जो पेपर दोन आहे, दोन हजार चोवीस चा या ठिकाणी एक प्रश्न आहे, पेपर दोन मधला प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी बघा, कन्सेप्ट वरती प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न कशावरती विचारलेला आहे, कन्सेप्ट वरती. मग या ठिकाणी आतापर्यंत दोन हजार तेरा पासून जर प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले तर फॅक्च्युअल कंटेंट जो काय आहे, फॅक्च्युअल फॅक्ट्स वरती सुद्धा आहेत, त्याचबरोबर कन्सेप्ट वरती सुद्धा काय केलेत, प्रश्न विचारले. तर आणि बहुतांश प्रश्नांचं काय झालेलं आहे, रिपिटेशन झालेत. म्हणजेच काय, प्रश्न परत रिपीट झालेले आहेत. मग कशा प्रकारे प्रश्न रिपीट झालेले आहेत, प्रश्नांची काठिण्य पातळी कशी वाढलेली आहे, बदल कसा होत आलेला आहे, जो काही प्रश्नांचा ट्रेंड आहे, प्रश्न तयार कसे केले जातात, हे सर्व मुद्दे आपण काय करणार आहे, पाहणार इथं. मग या ठिकाणी एक प्रश्न आपण पाहूया, खंड विखंडन. खंड विखंडन कन्सेप्ट वरती हा प्रश्न आहे. खंड विखंडन ही जी काही प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया खालीलपैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? खंड विखंडन ही जी काही प्रक्रिया आहे ती खालीलपैकी कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? या ठिकाणी चार ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. त्यातला जो काही पहिला ऑप्शन आहे तो कोणता आहे? जैविक विदारण, रासायनिक विदारण, कायिक विदारण आणि भस्मीकरण. म्हणजे या ठिकाणी सरळ आपल्याला विचारलेले विदारण विचारले, लक्षात ठेवा. या ठिकाणी काय केलेलं आहे? विदारण विचारलेलं आहे. मग विदारण ही जी काही संकल्पना आहे, ही जी काही कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट सुरुवातीला आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मग विदारण म्हणजेच काय? विदारण म्हणजेच काय? खडकांचे खडकांचे नैसर्गिकरित्या नैसर्गिकरित्या लहान तुकड्यांमध्ये विघटन होणं याला आपण काय म्हणतो, याला विदारण म्हणतो, लक्षात ठेवा. मग हे जी काय प्रक्रिया आहे ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे, ही कायिक प्रकारची प्रक्रिया आहे. ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे, कायिक प्रकारची प्रक्रिया आहे. आता या ठिकाणी जरी तुम्हाला कन्सेप्ट वरती प्रश्न दिसत असला तरी हे प्रश्न तुम्हाला डायरेक्ट याचे काय होतात, संदर्भ पाहायला मिळतात. हा प्रश्न जरी कन्सेप्ट वरती पाहायला मिळत असला तरी याचे संदर्भ आपल्याला स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये डायरेक्ट पाहायला मिळतात. मग या ठिकाणी कोणता संदर्भ कोणत्या ठिकाणी आहे, नववीचं भूगोल जर आपण पाहिलं, नववीचं भूगोल स्टेट बोर्ड, नववीचं स्टेट बोर्ड, या नववीच्या स्टेट बोर्डामध्ये तुम्हाला डायरेक्ट याचा संदर्भ काय केला जातो, तुम्हाला फक्त खंड विखंडन या ठिकाणी दिलेला आहे, कंसामध्ये काय केलेलं आहे, कायिक विदारण, त्याचं उत्तर लगेच तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी हे काही रॉकेट सायन्स जास्त काय कन्सेप्ट जरी असले, हे काही रॉकेट सायन्स नाहीये, लक्षात ठेवा. फक्त या ठिकाणी समोरासमोरच उत्तर, या ठिकाणी प्रश्न तयार केला नाही, या ठिकाणी काय केलेलं आहे, कंसामध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे जरी कन्सेप्ट वरती प्रश्न जरी पाहायला मिळत असले तरी स्टेट बोर्डमध्ये जे चार्ट असतात, जे नकाशे असतात, जे चौकट केलेले जे काही मुद्दे असतात, अशांमध्येच प्रश्न काय केले तयार केलेले आहेत. <clears throat> बघा परत तुम्हाला सांगतोय, ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, मग एमपीएससी ची परीक्षा असतील किंवा वेगवेगळ्या सरळ सेवा असतील किंवा ही आपली टेटची परीक्षा असेल, विषय तोच असतो पण प्रत्येक परीक्षेमध्ये रिक्वायरमेंट वेगळे असते, प्रत्येक परीक्षेमध्ये डिमांड वेगळे असते. आपल्याला शिक्षक होण्याची परीक्षा आहे, लक्षात ठेवा, आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न कुठून विचारले जातात, स्टेट बोर्डातून विचारले जातात. स्टेट बोर्डातून प्रश्न विचारण्याचा म्हणजे कारण काय आहे, कारण शिक्षकाची परीक्षा आहे. परीक्षा कुणासाठी घेतली जाते, शिक्षकासाठी घेतली जाते. त्याच्यामुळे प्रश्न कुठून पाहायला मिळतात, स्टेट बोर्डातून. सांगायचं तात्पर्य काय की प्रश्न आपण कोणत्या परीक्षेची तयारी करतोय आणि त्या परीक्षेमध्ये प्रश्न कुठून विचारले जातात, त्यांचे संदर्भ काय आहेत हे सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा, हे जे काही विदारण आहे याच्यावरती या ठिकाणी दोन हजार चोवीस ला इथे प्रश्न विचारलेला आहे. मग तुम्हाला नंतर काय या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर बघा छिन्नभिन्न, त्याच्यानंतर हे भस्मीकरण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, रासायनिक विदारण. त्याच्यानंतर तुम्हाला हे रासायनिक हे विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि या ठिकाणी हे जैविक विदारण सुद्धा काय केलं जाऊ शकतं, विचारलं जाऊ शकतं. बघा या आजच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं, फक्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे की आपली भूगोल या विषयाची स्ट्रॅटेजी काय असणार आहे, आपण हे लेक्चर कव्हर कसे करणार आहेत. नंतरचा आपला जो काही लेक्चर असणार आहे त्या लेक्चरमध्ये आपण भूगोल या विषयाची संपूर्ण अभ्यासक्रमाची ओळख आणि आतापर्यंत आलेले जे काही पीवायक्यू आहेत, म्हणजे यापूर्वी परीक्षेमध्ये जे काही विचारलेले प्रश्न आहेत त्यांचं काय करणार आहे, सविस्तरपणे विश्लेषणाचा आपण काय करणार आहे, एक लेक्चर तयार करणार आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.